नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण सहावे, शूद्र आणि दास. पॉईंट 6. शूद्र हे अनार्य आहेत असे दाखवणारे जे पुरावे धर्मसूत्रात आढळतात ते या बाबतीतील विश्वसनीय पुरावे म्हणून ग्राह्य मानता येत नाही. याचे दुसरे एक कारण आहे. हे पुरावे मनूच्या मताला पोषक ठरत नाहीत. शूद्र हे आर्य की अनार्य हा प्रश्न निकालात काढताना मनुस्मृतीतील खालील श्लोकांचा विचार लक्षपूर्वक करणे जरूर आहे. ब्राह्मणांपासून उत्पन्न झालेल्या जातीची स्त्री व शूद्र स्त्री यांना वरिष्ठ जातीतील पुरुषापासून मुले झाली तर त्या मुलांच्या जातीला सातव्या पिढीत श्रेष्ठ जातीचा दर्जा प्राप्त होतो. याप्रमाणे शूद्राला ब्राह्मणाचा दर्जा मिळवता येतो आणि त्याच रीतीने ब्राह्मण अधोगतीला जाऊन शूद्राच्या दर्जाला पोहोचतो. हाच नियम क्षत्रियांच्या किंवा वैश्यांच्या संततीला लागू होतो. अनार्य स्त्रीपासून आर्य पुरुषाला मुलगा झाला व ब्राह्मण स्त्रीपासून अनार्य पुरुषाला मुलगा झाला तर त्या दोन मुलांपैकी कोणाला श्रेष्ठ मानावे याबद्दल शंका उत्पन्न झाली तर तिचा निकाल येणेप्रमाणे लावावा. अनार्य स्त्रीपासून आर्य पुरुषाला मुलगा झाला तर तो आपल्या अंगाच्या सद्गुणांनी आर्य होऊ शकतो, परंतु अनार्य पुरुषाचे संतान आर्य स्त्रीपासून जरी झाले असले तरी ते आर्यासारखे होऊ शकणार नाही, अनार्यच राहील. मनुस्मृतीतील 64 श्लोक अध्याय 10 गौतम धर्मसूत्रात आढळतो. या श्लोकाचा खरा अर्थ काय आहे याबद्दल विद्वानांत मतभेदात थोडी लढत चालू आहे. निरनिराळ्या विद्वानांनी या श्लोकाचे जे अर्थ केले आहेत त्यांचा सारांश बुटलर यांनी खालील शब्दात केला आहे. मेध, गोव, कुल्ल आणि राध यांच्या मताप्रमाणे या श्लोकाचा अर्थ असा होतो की शूद्र स्त्री व ब्राह्मण पुरुष यांच्यापासून उत्पन्न झालेली मुलगी व तिची मुले या सर्वांनी जर ब्राह्मणाशी लग्न केले तर त्या शूद्र स्त्रीपासून सहावी मुलगी जन्माला येईल, तिची मुले ब्राह्मण समजली जातील. गौतम सूत्रात या श्लोकाशी जुळणारा एक भाग आहे, त्या भागावर हरदत्त यांनी जी टीका केली आहे तिच्याशी वरील अर्थ जुळतो. तथापि नारदसूत्र व नंदनसूत्रही या श्लोकाचा निराळाच अर्थ लावतात. त्याचे मत असे की ब्राह्मण पुरुष व शूद्र स्त्री यांच्यापासून उत्पन्न झालेला मुलगा किंवा मुलगी परासव म्हणून समजले जातात. अशा प्रकारच्या मुलाने नीतिमत्ता श्रेष्ठ असलेल्या इतर सद्गुणांनी युक्त असलेल्या परासव मुलीशी जर लग्न केले व त्याच्या वंशजांनीही तशाच तऱ्हेचे लग्न केली तर सहाव्या पिढीत जन्मलेले मूल ब्राह्मण म्हणून समजले जाईल. बौधायन सूत्रातील 1, 16, 13, 14 हा श्लोक नंदनसूत्रात उद्धृत केला आहे. श्लोकाचा अर्थ येणेप्रमाणे निषाद पुरुषाला निषाद स्त्रीपासून जी संतती होते ती आपल्या आईबापाचे शूद्रत्व पाचव्या पिढीच्या आत नाहीशी करते. अशा संततीच्या पाचव्या पिढीतील मुलांचा उपनयन विधी करण्यास हरकत नाही. अशा संततीच्या सहाव्या पिढीतील वंशजाचे यज्ञकर्म करण्यास हरकत नाही. बौधायन सूत्रातील हा भाग खरा आहे. त्याबद्दल मद्रास येथे जी या सूत्राची हस्तप्रत उपलब्ध झाली आहे ती वरून दिसून येते. या भागावरून हे स्पष्ट होते की ब्राह्मण पुरुष व शूद्र स्त्री यांच्यापासून जे मुलगे उत्पन्न होत त्यांना आर्यत्व मिळण्याचा अधिकार होता. मनुस्मृतीतील श्लोकांचाही अर्थ असाच असला पाहिजे हे अशक्य नाही असेही वाटते. या श्लोकाचे भाषांतर येणेप्रमाणे असावयास पाहिजे होते. ब्राह्मण पुरुष व शूद्र स्त्री यांना जर ब्राह्मण जातीचे गुणधर्म असलेला सर्वोत्कृष्ट मुलगा झाला किंवा परासव जातीचे गुणधर्म असलेली मुलगी झाली तर परासव जातीला सातव्या पिढीत उच्चतम जातीचा दर्जा प्राप्त होतो. मनुस्मृतीतील 64व्या श्लोकाचा अर्थ कसाही लावला तरी एक गोष्ट निर्विवाद आहे की काही विशिष्ट परिस्थितीत शूद्र सातव्या पिढीत ब्राह्मण होऊ शकत होता. शूद्र जर आर्य नव्हता तर त्याला ब्राह्मण करण्याची कल्पना कोणालाही सुचणे शक्य नव्हते. प्राचीन काळी असा नियम सर्रासपणे पाळला जात होता की एखाद्या माणसाला आपल्या जन्माची शुद्धता सिद्ध करावयाची असेल तर ती त्याने आपल्या 6 पिढ्यातील लोकांच्या जन्माची शुद्धता सिद्ध करून दाखवावी लागत असे. 6 पिढ्यातील लोक जन्मतः स्वतंत्र नागरिक होते व त्यांचा जन्म कायदेशीर रीतीने लग्न झालेल्या आईबापांच्या पोटी झाला होता हे सिद्ध करून दाखवणे जरूर होते.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.